पेण तालुक्यातील गडब इथं मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या एसबीआय बँकेच्या एटीएम मशीन कटरच्या साहाय्यानं फोडून एटीएममध्ये असलेले सोळा लाख एक्कावन्न हजार शंभर रुपये असा धाडसी दरोडा टाकून लुटून नेल्याची घटना बुधवारी रात्री वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी रात्री गडब गावातील एसबीआय बँकेच्या एटीएम सेंटरचं लोखंडी शटर तोडून आतील एटीएम मशीन कटरच्या साहाय्यानं फोडून सोळा लाख एक्कावन्न हजार शंभर रुपयांवर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकल्याची घटना घडल्यानं पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. दरोडेखोरांच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद करण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मात्र या धाडसी दरोड्याच्या घटनेमुळे गडबसह पेण तालुक्यात दरोड्याच्या घटनेनं व्यापारी आणि नागरिकांमध्ये खळबळ माजली आहे. वडखळ पोलीस ठाण्यात पेण एसबीआय बँकेचे मॅनेजर संजय प्रभाकर पाटील यांनी एटीएम दरोड्याबाबत फिर्याद दिली आहे.